राष्ट्रवादी काँग्रेस शहर व ग्रामीणच्या वतीने राज्यातील सामान्य लोकांना राज्यातील सामान्य लोकांना दररोज भेडसावणाऱ्या प्रश्नाबाबत तसेच सरकारच्या वतीने ईडीचा धाक दाखवून विरोधकांना संपवण्याचा डाव आखला जात असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शहर व ग्रामीण पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष हरिहरराव भोसीकर, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, उपाध्यक्ष तातेराव पाटील आलेगावकर, बंटी लांडगे, गंगाधर कवाळे, शफीउर रहमान, जिल्हा सरचिटणीस गणेश अण्णा तांदलापूरकर, शेख मोला, प्रकाश मोराळकर मोराळकर, शेख रऊफ जमीनदार यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आताचं जे सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र शासनाचं सरकार, हे खरं तर ईडी सरकार आहे. फक्त विरोधी पक्षातल्या लोकांना ईडीची कारवाई करायची आणि त्यांना मेटाकुटीस आणून पुन्हा आपल्या पक्षात घ्यायचं, असं धोरण विरोधी पक्षाचं आहे. आणि त्यामुळं माननीय जयंत पाटील साहेब यांनी सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यातल्या शहर, ग्रामीण, युवक, महिला सर्वांनाच या ठिकाणी आज ईडी विरोधात आंदोलन करण्यासाठी सांगितले आहे. त्यासाठीचं एक मोठं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी पाठवत आहोत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सगळा महाराष्ट्रभर आंदोलन आहे. हे आंदोलन मा राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात हे आंदोलन आहे. मोदी सरकार जे कोणी असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस असू द्या असू द्या शिवसेना असू द्या, त्याच्यावरच ईडीची कारवाई करत आहे. आणि यासाठी प्रत्येक तुम्ही बघितल्या मीडिया मीडियाच्या माध्यमातून जे बी बी जे पीमध्ये जे प्रवेश करत आहे त्याला क्लीन चिट दि दिली जाते आणि त्या सरकारला लाज वाटली पाहिजे. जे बी जे पीमध्ये गेले त्या त्याला क्लीन चिट, जे बी जे पी नाही गेले त्याला क्लीन चिट नाही. हे लोक बघा पाहत आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये लोक याला जागा दाखलीशिवाय राहणार नाही. हे गलतफहमीमध्ये आहे. हे लोक याला वाटायला की दोन हजार चोवीसमध्ये आम्ही जाती दंगल लावाल, आम्ही मस्जिद मंदिर हे करून आम्ही यश प्राप्त होईल असं त्याला वाटायला, मात्र त्याला शंभर टक्के यश भेटणार नाही. लोकांना जाणीव आहे, लोक सांगणं आले त्याला, मात्र येणारे दोन हजार चोवीसमध्ये लोक त्याची जागा दाखवून देणार. आणि आज जिल्हा जिल्हा शहर युवक युवती सगळे आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहरामध्ये या ईडीच्या विरोधात रोहितदादा पवारला ईडी केले, सगळ्याला सगळ्याला ईडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवसेनाचे हे सगळे लोकांना ईडी लावले, त्यासाठी आमचं हे आंदोलन होतं.